नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये juni pension yojana लागू झालेल्या केंद्र मंत्रिमंडळात निर्णयसुद्धा झालेला पेन्शनचा मोठा निर्णय झाला, त्यामुळे शासकीय कर्मचाऱ्यांना ह्या गोष्टी फायद्याच्या असणार. त्यामुळे नक्की योजना काय आहे, योजनेचे फायदे काय आहेत आणि काय अट आहे ती संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, असे नवीन व्हिडिओ अपडेट घेऊनच येत असतो. चला तर मित्रांनो, तुम्ही सरकारी नोकरी करत असाल तर तुमच्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरी करत असेल तर एक मोठा फायदा आहे. सरकारी कर्मचारी निवृत्तीच्या वेतनाच्या अनेक वर्षापासून मागणीवर महाराष्ट्र सरकारने निर्णय घेतला आहे. जुनी पेन्शन पूर्ववत करण्यास सरकारने मान्यताही दिलेली आहे. महाराष्ट्र मंत्रिमंडळाने मंजूर केलेल्या प्रस्तावानुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर काम करण्यास सुरुवातही झालेली आहे. त्यामुळे juni pension yojana O P S लाभ घेण्याचा पर्याय असेल. तसेच ओ पी एस पूर्ववत करण्याच्या मागणीसाठी सरकारने शासकीय कर्मचारी व अधिकारी संपर्क केल्यानंतर काही दिवसांनी हा शासन निर्णय आलेला आहे. तो शासन निर्णय मी तुम्हाला व्हिडिओच्या पुढे दाखवतोच. मुख्यमंत्री कार्यालय cm यांनी सांगितलेले मंत्रिमंडळाच्या प्रस्तावाला मंजूर दिलेली आहे, ज्यात नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर काम करण्यास सुरुवात केलेली नाही ओ पी एस परत देण्यात आले. असं आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे मित्रांनो चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. संपूर्ण तुम्हाला सांगतो. राजकीय सरकारने घेतलेल्या मोठ्या निर्णयानुसार सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना लाभ मिळणार आहे. ते कसा? महाराष्ट्र गव्हर्नमेंट एम्प्लॉईज युनियनचे सचिव विश्वास काटकर म्हणाले आहेत की मंत्रिमंडळाच्या निर्णयाचा फायदा नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निवड झालेल्या सव्वीस हजार सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. मात्र त्यात नियुक्तीपत्रानंतर मिळालेल्या ह्या निर्णयाचा फायदा सव्वीस हजार राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना होणार आहे. त्यामुळे सव्वीस हजार कर्मचाऱ्यांना सहा महिन्याच्या आत तुमचे ओ पी एस आणि नवीन पेन्शन योजना यापैकी एक निवड झालेली आणि पुढील दोन महिन्यात संबंधित कागदपत्रे विभागाला सादर करायचे आहेत असे सांगितलेले आहे. तसेच juni pension yojana काही, राष्ट्रीय पेन्शन योजना काही तुम्हाला दिसत आहे, तुम्ही बघू शकता. मी थोडक्यात तुम्हाला सांगतो, juni pension yojana ही पा पगारा एवढी निम्मी पेन्शन मिळत होती. तसेच नातेवाईकांमध्ये मृत्यू झाल्यानंतर तुम्हाला ती पेन्शन योजना लागू होत होती. कुटुंबाला पेन्शन मिळण्याची तरतूदही होती आणि उत्पन्नाची खात्रीसुद्धा होती. तसेच राष्ट्रीय पेन्शन प्रणाली एक जानेवारी दोन हजार पाच चारपासून चालू झाली होती आणि ही एन पी एस ही परिभाषित योगदान पेन्शन होती, जी गुंतवणुकीवर आधारित पेन्शन मिळत होती. काही काळापासून अनेक फेडरल राज्यामध्ये कर्मचारी जुनी पेन्शन प्रणाली पुनरुज्जीवित करण्याची मागणी करत आहे. आणि हा शासन निर्णय झालेला मंत्रिमंडळात नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन पाच नंतर रुजू झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना वेतनाचा योजनेचा पर्याय अवलंबून झालेला आहे. त्यामुळे ही juni pension yojana परत चालू झालेली आहे. हा मंत्रिमंडळातील निर्णय तुम्ही बघू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिहून देतो, तिथून तुम्ही बघू शकता. असा हा महत्त्वाचा निर्णय होता. सर्व कर्मचारी मित्रांना शेअर करा आणि नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटू असे नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय जय महाराष्ट्र.